नमस्कार, मी पुण्यावरून संगीता तिवारी. आत्ताच मी महिला आयोग अध्यक्षांचा एक व्हिडिओ पाहिला.
त्यांना म्हणा आधी नवऱ्याचं आणि सासरचं नाव लावा, मग आमच्याशी बोला. वडिलांच्या नावावर राजकारण करताय, त्याच्यामुळे त्यांना आमच्याकडे वडिलांचं नाव घेऊन राजकारण करणाऱ्यांची किंमत तुमच्यापेक्षा जास्त नाही.
महिला आयोग अध्यक्ष म्हणजे राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या महिला अध्यक्षा रुपालीताई चाकणकर. अहो, काय बोलतीये काय बाई, लाज वाटली पाहिजे. आपण कोणत्या पदावर आहोत, आपण काय बोलतोय. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला अध्यक्षा खडसेताई यांच्या बाबतीत त्या बोलतायत की पहिल्या नवऱ्याचं आणि सासऱ्याचं नाव लाव, बापाच्या नावावर गमजा मारायच्या नाही, बापाच्या नावावर जे राजकारण करतात त्यांना आम्ही मानत नाही. अहो रुपालीताई वणवणकर, जर आम्ही तुम्हाला जर नावं विचारली तर केवढी मोठी लांब लचक लाईन होईल हो. कशाला हात दाखवून अवलक्षण करताय? आणि तुम्ही ठरवणाऱ्या कोण? खडसेताई कुणाचंही नाव लावा. संविधानाने प्रत्येक महिलेला अधिकार दिलाय, तिने नवऱ्याचं नाव लावावं, बापाचं लावावं का कुणाचं लावावं, ते तुम्ही नाही शिकवायचं, ते तुम्ही नाही सांगायचं. आपण ज्या पदावर बसलोय ना तिथं महिला सुरक्षेबाबत विचार करायचा. दुसऱ्या महिलांना जगणं शिकवू नका. तुम्ही एक तर महिलांसाठी काही काम करत नाही आहात. अहो, एक संविधानिक पदावर बसलाय आणि तुम्ही अशी स्टेटमेंट व्हिडिओवर चॅनलवर करताय, लाज नाही वाटत का हो ताई? अहो, महिलांसाठी आहात तुम्ही, महिलांना टॉर्चर करण्यासाठी नाही नेमलेलं तुम्हाला त्या पदावर. पूर्ण पदाची गरिमा घालू, त्या आयोगाचं नासाडी नासवलं ते आयोग पूर्ण त्या बाईनी. झगा मगन मला बघा अशी ही बाई. अहो, किती दिवस बघणार आम्ही तुम्हाला? कंटाळलो, बिनकामाची बाई आहे ही. फक्त लोकांवर टीका करणं, नको तिथं बोलणं, नट्टापट्टा करून कुठंतरी मीडियामध्ये दिसणं, एवढंच तुमचं काम आहे. महिलांसाठी, महिला ध्येय धोरणांसाठी कोणतंही तुम्ही काम केलेलं नाहीये. महिला सुरक्षेसाठी तुम्ही कोणतंही काम केलेलं नाहीये. मग कशाला शिकवता? अहो, संविधानाने आम्हाला ते हक्क दिलेले आहेत. बाईनी नवऱ्याचं नाव लावायचं का बापाचं लावायचं का सासऱ्याचं लावायचं, तुम्ही नाही शिकवायचं. चाकणकर ताई, तुम्ही नाही शिकवायचं. तुम्ही तुमचं काम करा फक्त आणि तुमचं काम करून दाखवा. आमच्या महिलांना उगा त्रास देऊ नका, नाहीतर आम्ही जर आपल्यावर आलो तर तुमच्यावर पण कुणा कुणाची नावं लावायची ती आम्ही या तोंडाने बोलू आणि ते तुम्हाला ऐकणं मुश्किल होईल. काय गरिमा ठेवली हो त्या पदाची. मला आयोग अध्यक्षाचं पद काय गरिमा ठेवली आहे. याच्या आधीच्या अध्यक्षा बघा आणि तुम्ही बघा, पूर्ण गरिमा घालून टाकली त्या पदाची. म्हणजे काही ठेवलंच नाहीये, नासवून टाकलं ते सगळं आयोग. मनमानी बस.